पहिलेचाही नंतर उपचार केल्यानंतर एवढ्या भेगा मिटलेल्या आहेत.
इथं कसं पूर्ण चिरण्या पडल्या होत्या?
हां, पूर्ण चिरण्या होत्या ही.
रक्त येत होता का त्याच्यातून?
हा, रक्तासारखं पूर्ण झालेलं.
माऊली रामकृष्ण हरी. मी डॉक्टर हरिदास मुंडे, संत कृपा आयुर्वेद क्लिनिक, आंणदूर. माझ्याकडं 15 दिवसाखाली पेशंट आले होते, जळकोट येथील पेशंट आहेत. आपण त्यांना विचारू, नाव विचारू आणि काय त्रास होता ते पण विचारूयात. तर जळवात नावाचा जो आजार आहे, उष्णता ज्याच्या शरीरामध्ये असते, वात ज्याच्या शरीरामध्ये असतो, त्याला जळवात नावाचा आजार होतो. तर त्या आजाराचा किती त्रास होता आणि ते विचारूयात आपण आणि त्यांच्याशी आपण बोलूयात. तुमचं नाव सांगा.
नमस्कार.
नाव सांगा.
मला 15 दिवसाच्या मागं जळवातीचं खूप भेगा पडली होत्या. सरांनी यूट्यूबवर बघून मी आलतो. सराच्या माहितीनुसार मी जळवातीच्या आजारानं व्याकुळ झालेला होतो.
किती भेगा कशा होत्या आणि किती होत्या?
भेगा बघा, पहिलेचाही नंतर उपचार केल्यानंतर एवढ्या भेगा मिटलेल्या आहेत.
इथं कसं होतं पूर्वी हे सगळं? पूर्ण चिरण्या होत्या, पूर्ण चिरण्या पडल्या होत्या.
हां, पूर्ण चिरण्या होत्या ही.
रक्त येत होता का त्याच्यातून?
हा, रक्तासारखं पूर्ण झालेलं होतं, रक्तासारखं.
आणि आता बऱ्यापैकी ते पाय टेकवता येत होता का पूर्वी?
हां, आता बऱ्यापैकी आहे. हां, पाय टेकवायला येत नव्हतं.
हां.
पाय जमिनीवरती टेकायला पण येत नव्हतं, एवढ्या भेगा पडलेल्या होत्या.
कितव्या दिवशी फरक पडला?
तिसऱ्या दिवशी रिझल्ट आलेला आहे मला तरी. आता आपण अजून कोर्स चालू आहे.
आता आज 15 दिवस होत आले.
हां, 15 दिवस झाले आज.
15 दिवसामध्ये एक 50% तरी रिझल्ट आहे.
हां, 50% झालेला आहे कमी.
मुळात जळवात जो आजार आहे तो ज्याच्या शरीरात हीट जास्त असते किंवा पायाला सतत भेगा होत्यात, मातीचा संपर्क सारखा येतो, त्याला ते आजार वाढत जातो. आणि बऱ्याचदा काय असतं की शेतात काम करावं लागतं, नाईलाज असतो त्याच्या आणि त्याच्याशिवाय गत्यंतर नसतं, त्या परिस्थितीमध्ये आजार वाढत जातो. मग ह्या आजाराला ॲलोपॅथीमध्ये फार मेडिसिन तेवढे काय हे नाही आहेत इफेक्टिव्ह, पण आयुर्वेदामध्ये 100% रिझल्ट असलेली मेडिसिन आहे. पेशंट सांगतात की तिसऱ्या दिवशी त्यांना रिझल्ट मिळालेला आहे.
हां, 3 दिवस झाले.
हां, तिसऱ्या दिवशीच त्यांना ते पाय टेकवता आला किंवा त्रास, आग बंद झाली.
हां, पाय टेकवायचं आतमधून आग होती भरपूर.
हां,
आग आहे ते कमी झाली आता.
तर जर कोणाला जळवातीचा त्रास असेल, हाताला पायाला भेगा असतील, पूर्णपणे चिरणे असतील, त्याच्यातून रक्त येत असेल, तरीसुद्धा आपल्याकडे 100% ट्रीटमेंट आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, स्क्रीनवर पण मोबाईल नंबर आहे. जर कोणाला प्रॉब्लेम काय असेल तर नक्कीच संत कृपा आयुर्वेदला भेट द्या. रामकृष्ण हरी.